नमस्कार मित्रांनो, आज चुलीवरची चिकन बिर्याणी आपण बनवणार आणि त्याचसोबतच बांगडे फ्राय बनवणार. त्यासाठी मस्तपैकी हळद, मीठ आणि लिंबाचा रस आपण त्याका लावून घेतो. त्यासोबतच आपण कुर्ले फ्रायसुद्धा करतलो. ह्यो भन्नाट व्हिडिओ बनतलो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्याबाईन मस्तपैकी कांदो चिरूक घेतल्यात आणि संदीपबाई आणि आम्ही सगळेजण विशालची वाट बघी होतो. मित्रांनो, एवढ्या सुंदर आणि स्वच्छ वातावरणात ह्या चिकन बिर्याणीचो आस्वाद घेवक तुमका पण खूपच आवडतला. त्याचसोबत आपण बांगडे फ्राय आणि कुर्लो फ्रायसुद्धा करतलो. तोसर भाईन मस्तपैकी आदान ठेवल्यान आणि आम्ही सगळे मस्त गोष्टी मारीत बसलो. तोपर्यंत आला धुवची पाठी माझी होती. आला गेल्या धुवून घेऊ न्हयत आणि स्वच्छ आला धुल्यानंतर किती बघा आला चांगला दिसा होता अगदी, आणि पाणी पण किती स्वच्छ. तोपर्यंत तिथे विशालचा आगमन झाला. विशाल इलो आणि आपापले सगळे कामं करीत होते. तोपर्यंत केळीच्या खोल्यार तांबडो मसालो घेतल्यान, त्याच्यात आगळ घातल्यान, बरा असा ढवळून घेऊन त्याची चटणी बनवून घेतल्यान. चटणी बनवून झाल्यानंतर भाई थोडंसं आगळ वय होतो तो घेतल्यानी आता प्रत्येक बांगडो त्या केलेल्या चटणीमध्ये मस्तपैकी मॅरिनेट होण्यासाठी सर्व मसालो त्याका लावून व्यवस्थित घेतलो. दीड किलो चिकन आणलेला होता आणि त्याच्यासाठी दीड किलो आम्ही बासमती राईस घेऊन इलेलो. मित्रांनो, अशो जर गोष्टी तुमका आवडत असतीत ना करू तर माझ्यासोबत नक्की या. गावाकडे येलात की नक्की भेट द्या. आता आपण चाललो चिकन धुवूक. तोपर्यंत भाईअडे परत एकदा बांगड्यांका व्यवस्थित मॅरिनेट होऊ गये म्हणून मसाला वगैरे लावून घेता. आणि हे असे आपले बांगडे आता सध्या दिसतात.
तो सर आमचा चुलीवयला आदान मस्तपैकी तापता. तो सरच भाईन फ्राय पॅन ठेवला आणि त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलं. तेल गरम होईपर्यंत आपण चिकन बिर्याणीचा चिकन मॅरिनेट करून घेऊया. चिकनमध्ये कोथिंबीर आणि ठेचलेली आला लसूण आम्ही टाकून घेतलं. बांगड्याक रव लावच्यासाठी दोन वेळा परतून घेतल्या. व्यवस्थित रव्याची कोटिंग झाली आणि तो बांगडो गेलो फ्राय पॅनमध्ये. चिकन बिर्याणी मॅरिनेट करण्यासाठी थोडे थोडे मसाला वगैरे घातलं आणि घरातला दही घेऊन दिलेलं आहे मी. व्यवस्थित दही बघा किती जबरदस्त आता घरातला दही. या दहीमध्ये अजिबात तुमका पाणी भेटायचं नाही, अगदी घट्ट दही आहे. दही टाकून चिकन व्यवस्थित परतून घेतला. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्याची चव पण चांगलीच येता. सर्व मसाले घालून थोडासा दही, ओली कोथिंबीर ह्या गोष्टी सगळ्या घातल्यानंतर थोडंसं मीठ आणि एक तास तर तुम्ही मॅरिनेट करत ठेवलात तर त्याची चव पण खूप चांगली येता. तोपर्यंत आपण फ्राय पॅनमध्ये सोडलेले बांगडे बघूया. व्यवस्थित चुलीवरच्या आगीवरती ते अगदी चांगल्या पद्धतीने फ्राय होत होते. अशा पद्धतीने चिकन बिर्याणी जी करूच्या त्याच्यासाठी मॅरिनेशन झालेला, त्याच्यावरती मॅरिनेशनमध्ये थोडीशी आपण ओली कोथिंबीर टाकलो. तोपर्यंत आपले फ्राय पॅनमधले बांगडे मस्त फ्राय होतात. चुलीवरती मित्रांनो, चुलीवरच्या गोष्टी खूपच चांगल्या असतात. मित्रांनो, मासे फ्राय करून झाल्यानंतर जा काय माशाचा वेस्ट होता ना, तर आम्ही पाण्यामध्ये टाकलो आणि त्याका आता कुर्ले इल्लेले असत, स्वच्छ पाण्यात तुमका ते दिसतले पण, आणि तेच कुर्ले पकडून आपणाक खेकडा फ्राय पण करूचा असा. केळीच्या पानावर पहिलो बांगडो इल्लेलो असा. प्लॅस्टिकवरती किंवा इतर गोष्टींवरती गरम गरम कोणतंही जेवणाची वस्तू बाहेर काढून ठेवण्यापेक्षा पानावरती ठेवणं खूपच चांगलं असतं. त्याचे आरोग्यासाठी फायदे पण चांगलेच असतात. केळीचा पान तुम्ही घेतल्यानंतर हलक्यासा गरम करा किंवा काहीतरी गरम वस्तू त्याच्यावरती ठेवा, त्या वेगळ्या पद्धतीचा अंगातनं तेल सोडल्यासारख्या तुमका दिसतला आणि ती गोष्ट आरोग्याच्या दृष्टिकोनातून भरपूरच चांगली असता.
केळीच्या पानावर जेवण जेवण्याची जी मजा असा ना ती कोणत्याही ताटामध्ये किंवा थाळीमध्ये तुमका भेटायची नाही. आणि निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर आपण तिथे केळीच्याच पानावरती जर काही गोष्टी खाल्ल्यो तर त्यो अजून आपणाक चांगल्यो लागतात. रव्यामध्ये घालून त्याका कोटिंग करून घेता व्यवस्थित. आणि परत आपले दोन बांगडे फ्रायपॅनमध्ये फ्रायसाठी गेलेले असतात. मी तोपर्यंत आदान उतरून घेतोय, कारण पाणी काढून त्या टोपामध्ये खडे मसाले तेल वगैरे घालून घेतलं आहे. आणि आता आपण त्या व्यवस्थित ढवळून घेऊया. थोडंसं धुकट झालो कारण लाकडा थोडीशी ओली होती, कारण दोन दिवस झाले पाऊस पडान गेलेलो होतो. कोथिंबीर टाकलंय. आणि मित्रांनो मित्रांनो माका जेवण वगैरे बनवची भरपूरच आवड आसा. तुमका पण जेवण वगैरे बनवूक आवडता काय? नक्कीच सांगा. मस्तपैकी कांदो वगैरे घातलो आणि आता व्यवस्थित एकदा परतून घेऊया. तोपर्यंत भाई बांगडेच फ्राय करीत होतो. मॅरिनेट केलेला चिकन बिर्याणीसाठीचा चिकन होता तर अशा पद्धतीने दिसा होता. आणि जेवढे आमका खेकडे भेटतात ते खेकडे आम्ही असे काढून घेतलेलो. मॅरिनेट केलेल्या चिकनला तर सुंदर कलर असा. तोपर्यंत आपण तेलामध्ये सगळ्यात अगोदर तमालपत्र, कांदा, आलं लसूण पेस्ट, ओली कोथिंबीर, थोडंसं जिरं. आता त्यात टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकून घेताना हातामध्ये असं थोडंसं कुस्करून घेऊन टोमॅटो जर टाकलो तर तो शिजाक पण लवकर येतात. आणलेले खेकडे आता आपण साफ करून घेऊयात. तोपर्यंत आपण बिर्याणीचे कांदे वगैरे व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यामध्ये हळद, तिखटपूड, चिकन मसाला, व्यवस्थित कांदा टमाटा परतून घेतल्यानंतर मॅरिनेट केलेला चिकन आपण त्यात घातलेला असा आणि ता पण आता व्यवस्थित परतून घेऊया.
व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपणाक चिकन परतीत राहायचा, पण एवढा लक्षात घेऊ का की खाली तर लागाक देता कामा नये. जवळपास आपले सगळेच बांगडे फ्राय करून झालेले होते. जेवणासोबत खाण्यासाठी काकडी, टोमॅटोची कोशिंबीर तयार करण्याचा काम आपला सुरू झाला. मॅरिनेट करून शिजत टाकलेल्या चिकनला थोडा ग्रेव्ही टाईप पाणी सुटला आणि त्याच्यामध्ये आम्ही स्वच्छ धुवून बासमती तांदूळ टाकून घेतलं आणि तांदूळ टाकल्यानंतर ते पण व्यवस्थित परतून घ्यायचे होत, म्हणजेच एकजीव होऊ होते आणि ते परतून घ्यायचे अगोदरच, कारण नंतर जर परतून घेतला तर ते तांदूळ तुटतले आणि त्याचा कलर किती छान येलो होता बघा. आता थोडीशी वरती हलकीशी कोथिंबीर टाकून घेऊया. राईस व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आताच त्याच्यामध्ये आपणाक जेवढा पाणी आहे तेवढा पाणी आपण ॲड करून घेतलो आणि नंतर आपणाक फक्त ही उकळी येईपर्यंत आणि पूर्ण पाणी सुकेपर्यंत बिर्याणी चुलीवरती ठेवची आहे. तोपर्यंत ह्यो फ्राय पॅन लागलो आपणाक तिथे खेकडा फ्राय करूचे होत. थोडंसं कांदो, टोमॅटो, ओली कोथिंबीर, मीठ, हळद वगैरे टाकूची आहे आणि या सगळा व्यवस्थित परतून घेऊचा आपणाक. ह्या अशा पद्धतीन खेकडे फ्रायसाठी थोडासा मॅरिनेटसाठी आपण पाणी वगैरे टाकून आतमध्ये मसाले टाकून ठेवलेले होते आणि आपलं कांदा वगैरे व्यवस्थित फ्राय झालं, त्याच्यामध्ये हळद, तिखट पूड वगैरे टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊयात आणि थोडीफार हलकीशी ग्रेव्ही टाईप जाऊक लागला की बनवलेला जा खेकड्यासाठी मॅरिनेशन होतं तर आतमध्ये घालून घेऊया. तोपर्यंत आपल्या बिर्याणी चांगल्या पद्धतीने उकळी येतात. पण चुलीवरती फ्राय केलेले बांगडे पण केळीच्या पानावरती काढून घेतलो आणि आता त्याचा आम्ही आस्वाद घेतो. तुम्ही पण मित्रांनो आस्वाद घ्यायला या. बांगडे भरपूरच चांगले झालेले आहेत, अगदी व्यवस्थित मीठ म्हणा, मसाले म्हणा किंवा त्याला जे पण आपण आंबट वगैरे टाकलं होतं ते पण व्यवस्थित लागलेलं आहे आणि त्याची सजावट पण खूपच सुंदर करून घेतलेली आहे. आपण केलेला खेकडा फ्राय पण अगदी मस्तच झालेला होता आणि नंतर आपण केलेली बिर्याणी बघ किती चांगली दिसत होती आणि जेवणासाठी पानं ठेवण्याचं काम आपलं सुरू झालं. सगळ्यांना केळीच्या पानावरती बिर्याणी बघा मंडळी कसली झाली या.
हॉटेलची खाण्यापेक्षा अशी घरात बनवून खाया ह्याची मजाच वेगळी आहे. आणि मित्रांसोबत आपण इल्यानंतर बिर्याणी म्हणा किंवा जेव्हा आपण जंगलात येतो ह्यो गोष्टी खूप छानच लागतात आणि त्याची चव वेगळीच असतात. एक एक चमचो दोन दोन चमचो जसो काय ज्याका होयो तसो भाई वाढीत चाललेलो हा. केळीच्या पानावरती बिर्याणी वाढून झाल्यानंतर चला तर मंडळी, आम्ही केलो चिकन बिर्याणी आणि हे सगळेजण आम्ही जोक बसलो. तुम्ही पण जोक या. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.